सौ राधिका रवींद्र देशमुख यांच्या संकल्पनेतून इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं गुणगौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे लाभले ते बालकृष्ण बालू वाघमारे, सरपंच ग्रुप ग्रामपंचायत मानकिवली, तसेच प्रदीपजी देशमुख सर, मुख्याध्यापक तथा पदसिद्ध कार्यवाहक कटिस्पी मंडळ खोपोली व श्री माननीय हेमंतजी नथुराम खाडे, मुख्याध्यापक सह्याद्री विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शिलफाटा व पारितोषिक वितरण श्री संजय चिमणराव देशमुख, उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत मानकिवली व विजय सदाशिव देशमुख, सरपंच ग्रुप ग्रामपंचायत मानकिवली माजी व तसेच निमंत्रित मान्यवर रंजना देशमुख, स माजी सदस्य रायगड जिल्हा परिषद व शर्मिला देशमुख, माजी सरपंच मानकिवली, रोशन पुरुषोत्तम देशमुख, माजी सदस्य मानकिवली, सौ प्रज्ञा परेश देशमुख, सदस्य मानकिवली व दीप्ती निलेश देशमुख, माजी सदस्य मानकिवली, भान भावना भगवान देशमुख, माजी सदस्य मानकिवली, तसेच हरिश्चंद्र आत्माराम देशमुख, नारायण सदा रामचंद्र देशमुख, अशोक तातुराम देशमुख, भास्कर नामदेव देशमुख, भरत गोटराम देशमुख, विठ्ठल अनंत देशमुख, राजेश विलास देशमुख, शिवाजी पांडुरंग चव्हाण, पांडुरंग सटू मोरे, तसे अभिजित मनोहर देशमुख, प्राध्यापक निशा शांताराम देशमुख, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका रुपाली अभिजित देशमुख, सहाय्यक शिक्षिका राजश्री गणेश देशमुख, सहाय्यक शिक्षिका सुनीता अशोक देशमुख, सहाय्यक शिक्षिका व भाग्यश्री प्रवीण भोईर ॲडव्होकेट व उर्मिला संदीप खंडागळे प्राध्यापिका व अपर्णा हनुमंत देशमुख अंगणवाडी सेविका व तसंच सूत्रसंचालन गौरीदीप माननीय सर आव्हाड सर यांनी केलं व आभार प्रदर्शन गावातील नागरिकांनी केलं.
आजचे आपल्याला लाभलेले पत्रकार.
अशा प्रकारे देशमुख देशमुख सर यांच्या व संकल्पनेतून हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज शेणगाव या ठिकाणी संपन्न झालं. यावेळी गावातील विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने आपलं अभ्यास करावं व याच्यावरती मान्यवरांनी मार्गदर्शन केलं, याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या ग्रामीण क्षेत्रामध्ये खालापूर तालुक्यातील प्रथम श्रेणी या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सत्कार जो घडवून आणलं ते आमचे देशमुख सर. आता मी त्यांच्याशी जाणून घेतो. सर, मला एक सांगा, आपण शिक्षणाची आपल्याला आवड होती, आपल्या गावातून चांगल्या पद्धतीने आपण पहिले प्रथम शिक्षक म्हणून तालुक्याच्या शिक्षक के टी सी मंडळमध्ये दाखल झालात, काय सांगा?
मला लहानपणापासूनच शिक्षणाची आवड आहेच आणि शिक्षणाची आवड असल्याकारणाने त्यात के टी सी मंडळामध्ये मी शिक्षक म्हणून लागलो. आणि ती शिक्षणाची ओढ लक्षात घेऊन आणि माझी आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन ह्या विद्यार्थ्यांसमोर आज जो मी कार्यक्रम आयोजित केला त्याचं कारण माझ्या सौभाग्यवती सौ राधिका रवींद्र देशमुख या ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या मुलांचा गुणगौरव समारंभ झाला पाहिजे. या विद्यार्थ्यांना प्रेरणा, स्फूर्ती, ऊर्जा मिळावी आणि नुसती ऊर्जा नाही तर आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल व्हावं आणि शैक्षणिक क्षेत्राची वाटचाल अशीच पुढे चालत राहावी म्हणून या अट्टाहासापायी याकरता मी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
तसंच या पद्धतीने माझ्यासोबत आहेत जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक देशमुख सर. सर, मला एक सांगा, आपण या ठिकाणी आलात, आपल्याला कसं वाटलं आपण पाहून आपले सहकारी या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि आपल्या शाळेचे विद्यार्थी प्रामुख्याने चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन आपलं नाव शाळेचा पुढील जग खालापूर तालुक्याच्या टप्प्यावरती नेलेलं आहे, काय सांगा?
या ग्रामपंचायतीच्या सदस्या राधिका देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम किंवा गुणगौरव समारंभ झाला, तो खरंच कौतुकास्पद आहे. कारण ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून इथपर्यंत पोहोचलेत आणि इथून पुढं त्यांना पुढे जाण्यासाठी कौतुकाची थाप पाहिजे, ती कोणीतरी पुढे येऊन देणं आवश्यक आहे. ते आमचे सहकारी मित्र देशमुख सरांनी ते आयोजित केलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि ज्या मुलांचा सत्कार झालाय त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. आता ज्या ठिकाणी पाहिलं की सगळ्या मान्यवरांनी या ठिकाणी ग- ग्रामस्थांना आणि या गावातील नाव जो आहे तालुक्याच्या आणि रायगड जिल्ह्यामध्ये लौकिक झालेला आहे आणि अ, चांगल्या पद्धतीने मार्काने आणि चांगल्या गुणवत्ताने आणि टक्केवारीने हा शाळेतील विद्यार्थी जे आहेत पास झालेले आहेत आणि त्यांना प्रत्येक मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सगळ्या अ, मान्यवरांचं या ठिकाणी स्वागतही अ, खूप छान पद्धतीने करण्यात आलं आहे. मी कॅमेराचं संतोष गोतारणे, संघर्ष रायगड न्यूज, शेनगाव, खालापूर.
सांगायचं इतकंच, दहावी बारावीची मुलं चांगल्या उत्तीर्ण पास इथे झालेली आहेत आणि आज देशमुख सराई ह्या मुलांच्या मध्ये एक नवघर गावातून एक ज्योत निर्माण केलेली आहे. ह्या गावातून एक त्यांना ऊर्जा दिलेली आहे, तर भा भावी आयुष्यामध्ये ते खूप पुढे जातील अशी माझी इच्छा आहे. एवढंच संदेश सांगू शकतो आणि देशमुख सरांचे मी आभार मानतो. धन्यवाद.